गणेश सहकारी साखर कारखान्याच्या त्रेसष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले युवक नेते माननीय विवेकभाई अकोले, आपल्या कारखान्याचे चेअरमन माननीय सुधीरजी लहारे, माजी चेअरमन ज्येष्ठ नेते नारायणराव कारले, सभापती प्रभावतीताई घोगरे, सभापती लताताई डांगे, ॲडव्होकेट पंकज लोंढे, इथे उपस्थित असलेले बाभळेश्वर दूध संघाचे चेअरमन सुधीरजी म्हस्के, इथे उपस्थित माननीय त्र्यंबकराव सरोदे, शिवाजीराव लहारे, महेंद्रजी शेळके, गंगाधर पाटील चौधरी, विठ्ठलरावजी शेळके, सर्व संचालक मंडळ, संचालिका, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले श्री घुगारकर, श्री शिवाजीराव दिवटे, नितीनजी भोसले, उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र, सर्व सभासद, अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, सर्व बंधू आणि भगिनी, गणेश सहकारी साखर कारखान्याची ही त्रेसष्टावी वार्षिक सभा येथे संपन्न होते आहे आणि ही सभा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथे संपन्न केलेली आहे. कारण म्हणजे आपण ज्यावेळेस वार्षिक सभा संपन्न करतो त्यावेळेस एक गोष्ट आपण सगळ्यांनी आठवली पाहिजे की मध्यंतरीचा काळ गेला आठ नऊ वर्षाचा, त्या कालखंडामध्ये सुद्धा जनरल मीटिंग कदाचित होत असतील, त्या कशा असायच्या, कशा व्हायच्या, किती तुम्हाला मांडण्याची संधी त्यामध्ये असायची, बोलण्याची संधी होती का, तुमचे चेअरमन कुठं बसलेले असायचे, व्हाईस चेअरमन कुठं बसले असायचे, एम डी आपलाच असायचा का दुसरा कोणी असायचा. सहज जरी आढावा तुम्ही घेतला तरी एक गोष्ट लक्षात येईल की आता जे काही आहे या दोन वर्षामध्ये, म्हणजे मागच्या गणित हंगाम आणि आता या गणित हंगामामध्ये जे काही आहे ते तुमचं आहे, तुमच्या सभासदांचं आहे आणि तुम्ही सर्वजण अधिकारी कर्मचारी तुम्ही हा कारखाना चालवता. विवेक भैया आणि मी आहे तुमच्या मदतीला, भक्कम पाठीशी आहे. पण करायचं काम पहिल्यापासून वाक्य बरं का माझं एक लक्षात ठेवा शिवाजीराव, पहिल्यापासून एक वाक्य की शेवटी आम्ही आलोय, मदतीला आलोय, पाठीशी आम तुमच्या आहे, योग्य पद्धतीनं हा कारखाना पुढे जावा, सुंदर पद्धतीनं चालावा आणि आम्हाला पाहायला मिळावं की अरे गणेश साखर साखर कारखाना सुंदर पद्धतीनं चाललाय, आता तो एक नंबरकडे चाललेला आहे असं वाटावं, त्याचा अभिमान आम्हाला वाटावा की चला का अडचणीच्या काळामध्ये या कारखान्याच्या पाठीशी आपण उभं राहिलो, योग्य पद्धतीने दिशा दिली आणि आता हा कारखाना चांगला चाललाय, तिथल्या सभासदांचं सुद्धा हित होत आहे आणि तो कारखाना त्यांच्या हक्काच्या माणसांचा हा कारखाना आहे, ते जपताय.
आणि म्हणून पहिल्यापासूनचं सूत्र आमचं असं आहे की याच्यामध्ये आपण म्हणजे मधला काळ असा होता की इथे कारखाना तुमचा तुमचा काहीच अधिकार नाही, संचालक मंडळाला आत येण्याची परवानगी नव्हती, एमडी तिकडचा येऊन इथं बसला होता, एवढं ते पेट्रोल पंप सुद्धा तुमचा राहिला नव्हता, तुमचा पेट्रोल पंप बंद नव्हता केला, तो बंद नव्हता केला, तो चालवायला तिकडच्या संस्थेला दिला होता. म्हणजे तुमचं काय राहिलं होतं? हेतू हेतू काय म्हणजे हेतूचा याच्यामध्ये मूलभूत फरक हेतूचा आहे की आमचा हेतू आहे की तुम्ही तुमचा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला पाहिजे आणि या विभागाचं जे समृद्धी आहे, तुम्हाला सांगतो, मी पहिल्यापासून सांगतोय की कारखाना ही एखाद्या हृदयासारखं असतं, ते हृदय जसं चालतं शरीर त्याच्यावर चालतं, सगळं रक्ताचा प्रवाह त्या शरीराला पोहोचवण्याचं काम करतं, त्या पद्धतीनं साखर कारखाना हा सुद्धा जर चांगल्या पद्धतीने चालला तर ती अर्थव्यवस्था बदलवण्याची ताकद त्या साखर कारखान्यामध्ये एक चैतन्य आलेलं दिसत असतं. मागील वर्षी आपण साखर कारखाना किती प्रतिकूल परिस्थिती चालू केला हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. कारखाना ताब्यात आला, सभासदांनी दिला त्या संचालक मंडळाच्या ताब्यात, परंतु अडचणीचा डोंगर त्यांच्या पुढे सतत उभा होता. केसेस इतक्या केसेस चालू की एक गाडी तर फिरतीच ठेवत होती, वकील बिकील घेऊन पळायचा कार्यक्रम होता सगळा, मांडणी करावं लागत असायची आणि सांगावं लागत असायचं की सत्तेचा गैरउपयोग करून जितक्या अडचणी निर्माण करता येतील तुमच्या पुढं तेवढ्या अडचणी निर्माण करण्याचा कार्यक्रम आजही चालू आहे, तेव्हापासून तो चालू आहे. शिवाजीरावांनी सांगितलं फार चांगल्या पद्धतीने, शिवाजीरावांना वेळ कमी मिळाला, आमच्या लक्षात आलं नव्हतं. तर तुम्हाला सगळ्यांना परत परत सांगितलं पाहिजे अरे किती अडचणीतून आपण पुढे जातो आहोत, किती अडचणी निर्माण केल्या गेल्या. कर्ज मागील वेळेस मिळालंच नाही पहिल्या वर्षी, पहिल्या गाडीत हंगामाला कर्जच मिळालं नाही. इकडून तिकडून सगळे पैसे उभे केले, तोडीच्या कामगार भरले, त्याच्यातून कारखाना तोड कामगारांच्या माध्यमातून कारखाना कामगारांना तुमच्या सगळ्यांचं खूप अभिनंदन केलं पाहिजे, संचालक मंडळ सभासदाचं, त्याबरोबर काम कामगार अधिकारी वर्ग कामगारांचं सुद्धा. तर त्यांनी अत्यंत मनापासून तो गणित हंगाम पार पाडला, अत्यंत मनापासून पार पाडला. जो कारखाना इकडून ऊस घातला साखर निघाली तर पूर्णपणे चालला, जो कारखाना आठ वर्ष थांबत थांबत चालायचा तो सतत चालला. हे हे सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि याचं कारण असं की आपलं मन चांगलं आहे, आपला हेतू चांगला आहे. जर हेतू चांगला, मन चांगलं असेल तर काय होऊ शकतं याचं ते उदाहरण होतं. तर ते इतक्या अडचणीतून साखर कारखाना सुरू केला आपण, त्यामध्ये परत तुम्हाला रक्कम देणं आवश्यक होतं, ॲडव्हान्स खूप अडचणी, एका बाजूला साखर विकायची, दुसऱ्या मोलासेस विकायचं, त्याच्यातून चार पैसे उभे करायचे, ते तुम्हाला तुमचा पेमेंट करायचे, या सगळ्या गोष्टी करत करत ही वाटचाल आपण केलेली आहे.
आपल्याला कर्ज पाहिजे, हक्काचं कर्ज आहे. खरं सांगतो की जिल्हा सहकारी बँकेनं कधीही यापूर्वी राजकारण केलेलं नाही. सगळे कारखाने निर्णय लोकांचे, निर्णय नेत्यांच्या कारखाने होते, निर्णय पक्ष असायचे, राजकारण वेगवेगळं असायचं, पण त्यामध्ये राजकारण न करता बँकेत बँक पाठीशी उभं राहत असायचे. प्रथम आपल्या कारखान्याच्या बाबतीत असं दिसलं की बँक सुद्धा राजकारण करायला सुरुवात केली. या वर्षी सुद्धा आग्रह आपण धरला. मागील वर्षी तर किती अडचणी आल्या वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, ते शिवाजीरावांनी सांगितलं. तर या वर्षी सुद्धा ज्यावेळेस कर्ज मागणी, मी स्वतः चेअरमनला भेटलो बँकेच्या, जाऊन भेटलो, प्रवास करून. जाऊ द्या, कमीपणा घ्यायची पाहिजे तर कमीपणा घ्यावा, एकदाच पैसे मिळाले तर कारखान्याचं चांगलं होईल, आपल्याला एक चांगल्या पद्धतीने पुढे जाता येईल. उपयोग झाला नाही. तुम्ही काय जादू केली मला कळालं नाही, इकडे काहीतरी जादू केली म्हणता तुम्ही, तुम्ही आणि सभासदांनी, की त्याचा परिणाम थोडं हालचाल झाली. काय निर्णय घेतला मला माहित नाही, मला आता काय ती जादू केली त्याच्यामुळं एका बाजूला कर्ज मंजूर झालं, त्याचं परत ते रजिस्टर करायचं होतं तुम्हाला गहाण खतं, त्याला कुत्रा झाला म्हणतात, चार दिवस फिरत होतो तुम्ही पाठीमागे. शेवटी ते गहाण खतं झाले, कर्ज वीस कोटीचा हप्ता मिळाला आणि रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी तिथं ईमेल आला का आता पुढचं कर्ज देऊ नका यांना, ते वीस कोटी मिळाले म्हणून काही गोष्टी करता येतात. आपलं तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे की पुढच्या याच्याकरता हायकोर्टामध्ये जाऊन ते बाकी वीस कोटी सुद्धा मिळवले पाहिजे, कारण त्याशिवाय आपल्याला, कारण मागील वर्षी सुद्धा आपण कर्ज उचलले, निर्णय माध्यमातून पैसे उभे केले, प्रत्येक वर्षी ते शक्य नाही. आपल्याला ते वीस कोटी मिळाल्यानंतर अनेक गोष्टी चांगल्या करता येणार आहे. आणि तुमचे जे स्वप्न आहे ना, अपेक्षा आहे, दिवाळी गोड दिवाळी गोड दिवाळी गोड करायची खिशात असं तुम्ही सगळ्यांचे प्रपंच आहे, तुम्ही करते माणसं आहे, तुम्हाला टेन्शन येतं दिवाळीला, खर्च वाढून जातो, येतं का नाही टेन्शन तुम्हाला? हे मोठा प्रपंच आहे, याच्यामध्ये अडचणी येणार, परंतु ते वीस कोटी मिळाले तर आपल्याला काही गोष्टी निश्चितपणे चांगल्या करता येतील आणि त्याकरता तातडीनं कायदेशीर मार्गाने आपण गेलं पाहिजे हे तुम्हाला सांगतोय. गेले का? तो मला एक कळत नाही का कशा पद्धती का अडचण आणायची? जर हा साखर कारखाना चांगला चालत असेल, त्याच्यातून आपल्या सभासदांचं हित होत असेल, आपली आपली जनता ही ही जर सुखी समाधानी होत असेल तर तिच्या सुख समाधानामध्ये विघ्न आणण्याचं कारण काय, त्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं कारण काय, हा खरा प्रश्न पडतोय आपल्या पुढे. इतकी दुष्टबुद्धी ठेवण्याचंच कारण नाही असं माझं मत आहे.
काही कारण नाही. संगमनेरला आहे, तुम्ही संगमनेर पहा, अनेक संस्था आहेत त्याच्या माझ्या विरोधातल्या आहेत, चुकून काही त्रास नाही त्यांना. अनेक संस्था आहेत पहिल्यापासून वेगवेगळ्या काही लोकांच्या ताब्यात आहे. चाळीस वर्षामध्ये एकदा हस्तक्षेप मी केला नाही. तुम्ही तुमच्या चालवा, पण नीट चालवा असं म्हणणार मी. कुठं मतं कमी पडले मला काही बिगर त्रासाचे पैसे मतं देतात, मग पैशाचा खर्च येत नाही मला. शेवटी तुम्ही जर हेतू चांगले ठेवले तर लोक तुमच्या पाठीशी उभे राहत असतात, हे विसरून चालणार नाही. आणि तो त्या पद्धतीनं खरं म्हणजे इथल्या नेते मंडळीने सुद्धा वागलं पाहिजे. परंतु कायमच मी दहशती खालीच ठेवी आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला भाग पाडील राजकारण मत पाठीशी उभा राहायला, ही जी वृत्ती आहे ती बिलकुल बरोबर नाही. हे शेवटी दहशत फार काळ टिकणार नाही. आता हळूहळू चाललंय, काय होते तुम्हाला सगळ्यांना माहिती. आता इथून पुढच्या कालखंडामधला हा नागरिक सुद्धा ही दहशत खपून घेणार नाही असं माझं मत आहे. आणि तुम्हाला सुद्धा भक्कम राहिले तुम्ही. आज थोडासा बदल झालेला दिसतो तुम्हाला. गोड बोलायला जो अरे कार्य करायचा तो आता बाबा दादा म्हणायला लागले, जो पाहतच नव्हता तो वाकायला लागला. हा पाहू आपण करून घेऊ, फोन नंबर लावू द्या, लगेच फोन करा, लगेच प्रश्न सुटल असं बोलायला लागले. ते सगळे खाली राहिले, कावळ्याच्या अगोदर पोहोचायला लागले. पण हा बदल जो झाला ना, खरं सांगतो मला, हा बदल तुमच्या आमच्यामुळे झाला बरं का, आपण सगळे एकत्र आलो म्हणून. या बदलाचं कारण सुद्धा लक्षात ठेवा, विसरू नका. तुम्ही जर विसरले तर का बदल झाला तर परत फसल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. आता त्या जास्त बोलत नाही, मला ट्रेन पकडायची आहे, काही लोक भेटण्याकरता आलेत मला, त्यांना भेटायचे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक गोष्टीला सतत आता अलीकडे भाषण ऐकायला मिळतात, तर संगमनेरला उभं राहायला येणार, माझं पुढे काय म्हणणं आहे, या मी तर स्वागत करायला तयार आहे. आमचे लोक सुद्धा स्वागत करायला तयार आहे संगमनेरवाले, कधी येतात म्हणतात, येऊ द्या म्हणतात, येऊ द्या, काय अडचण नाही. लोकशाहीने अधिकार दिला राहावे, काय काय एक म्हणत असतात तेव्हा मी महसूल मंत्री, ते महसूल मंत्री, ते काय किती कामाचा फरक. खरंय, कामाचा खूप मोठा फरक आहे. आम्ही महसूल मंत्री राहिलो पण कोणाला विनाकारण जेलमध्ये घालायचं काम केलं नाही. तुम्हाला अनेक उदाहरणं आहेत तुमच्या भागामधले, फक्त विरोधात गेला म्हणून जेल आहे खोट्या केसेसमध्ये. हा अनुभव तुमचा आहे. विरोधात बोलला म्हणून गुंड येतात आणि रस्त्यावर मारतात, हे चित्र तुम्हाला पाहायला मिळते. गुंड पाळलेत काही, रस्त्यावर मारा मारतात पोरांना, का तो विरोधात आहे म्हणून. हा हे काय आम्हाला जमलं नाही, हे खरे मात्र मान्य करावं लागेल. की म्हणतात काय जमलं काय नाही, हे काय जमलं नाही आम्हाला, ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला हे जमलं, पण हे जमलेलं तुमचं आहे ना, हेच तुम्हाला शेवटी धडा शिकवणार आहे. कारण ते शेवटी तिथे घाबरणार नाही, मत द्यायला जेव्हा जातील त्यावेळेस घाबरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आता घाबरतील, पुढे येणार नाही, नको बा आज जनरल मिटिंगला नको जायला, उगाच ते कळलं अमुक होईल, असं काही असतील लोक. पण मतदान आपल्याला केलं की नाही रे? तेव्हा हुशार आहेत मंडळी, एवढं काय भोवं समजायचं कारण नाही. कोणी काय केलं, कोणत्या कारकिर्दीत काय नाही, हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. म्हणजे आता एम I D C आणली, एम I D C आणली तुम्ही, एम I D C आणायला एवढं वर्ष लागले का? तुमचे तर आता तीस वर्ष झालेत आमदारकीचे, मंत्री राहिले तुम्ही. अगोदरचा ते फॅमिली फॅमिली काय कुटुंब काय म्हणतात, असं काय म्हणतात शब्द आहे हा, परिवार परिवार, अरे परिवार तर पन्नास वर्षापेक्षा जास्त झाला, मग एवढा वर्ष कशाला लागले एम I D C आणायला? मग आता एम I D C आणणार आहे तर मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही सांगितलं होतं गणेश कारखाना असा चालू तसा चालू, त्याचं काय झालं? पुढच्या पाच वर्ष काय चालवता आला तुम्हाला? त्यावेळेस तुम्ही म्हणले होते की आय टीचं सेंटर आणू, I T hub करू, रोजगार निर्माण करू. पुढे पाच वर्षात काय झालं? निवडणुका आल्या म्हणून एम I D C, असा अर्थ त्याचा आहे. उलट ते शिर्डीचं हॉस्पिटल का कमी झालं चालायचं याचा विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, हे लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. निळवंडेच्या बाबतीत सुद्धा एकच गोष्ट सांगणार, साहेबांनी इथं प्रश्न काही उपस्थित केले ते खरं आहे की पाणी हा सगळ्यात मूलभूत गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट करावं लागणार आहे, ती म्हणजे आपल्याला ऊस हे पीक घ्यावंच लागणार आहे, स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करावा लागणार आहे आणि स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करत असताना त्याचं टनेज, एकरी टनेज हे वाढवणं सगळ्यात महत्वाचं आहे. आताच जे आहे तुमचं हेक्टरी टनेज ते पाहता आपण कधी तसं पोहोचू त्या टार्गेटला माहित नाही, पण एकरी शंभर टनापर्यंत जायचंच आहे आपल्याला, असं ठेवून विचार तुम्ही करा, तुमचा कारखाना सगळ्यात चांगला भाव देणाऱ्या कारखान्यामध्ये जाऊन बसेल याची खात्री मी देतो. एकरी शंभरला जायचं, आता एकदम जाईल का तो नाही जायचा, पण प्रयत्नानं तुमचा डेव्हलपमेंटचा जो विभाग असेल चेअरमन, तुम्ही तो जरा सक्षम आपण करा. सुदैवानं यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालंय, खरंय, पाऊस पाणी चांगलं झालंय, निळवंडे भरले, भंडारदरा भरले, जायकवाडी भरले, इकडची धरणं आपली भरलेली आहेत, त्यामुळे पा-, पाणी पाण्यामागं पाणी येईल असं मला वाटतं, त्याच्यात काही अडचण मला वाटत नाही. समन्यायचा ताण आहे, माझ्यावर समन्यायचा आरोप केला, आता काय एक एक आरोप आता तुम्हाला सगळं सांग. समन्यायचा आरोप म्हणजे त्यांच्यामुळे समन्याय झाली, माझ्यामुळे. परवाचा आरोप आहे माझ्यावर, समन्याय म्हणजे त्यांच्यामुळे झाली, पण माझ्यामुळे झाली. तुम्ही कुठे होते? तुम्ही विधानसभेत नव्हते का मंत्रिमंडळात नव्हते, कुठं होते तुम्ही? अरे समन्यायच्या विरोधात मोर्चे आम्ही काढले, संघर्ष पण ठेवलं, आम्ही म्हटलं सगळे राजकारण विसरून एकत्र येऊ समन्यायच्या. त्यावेळेस असं म्हटलं, टिचर म्हटले की चला आपण सगळेजण भंडारदराला जाऊ, त्यावेळेस आठवा तुम्ही सगळेजण एकत्र, सगळं राजकारण विसरून चालायचं, एकत्र यायचं. त्यावेळेस हे म्हटले की यांना गोळीबार करून पोरं मारायचे आणि त्याच्यावर राजकारण करायचंय.
तुम्हाला आठवतं की नाही तपासून घ्या, कोण म्हटलं होतं ते तपासा. याला पोरं आम्ही मोर्चा काढत होतो, आम्ही धरणे धरीत होतो, आम्ही बंद ठेवत होतो, कुठेही हुक चू नाही. आणि तुम्ही नव्हते का तिथं? तुम्ही म्हणायला पाहिजे होतं का संन्याय झालं तर मी राजीनामा देऊन टाकील आमदारकीचा आणि मंत्रिपदाचा, असं का म्हटले नाही तुम्ही? एक वाक्य दाखवायचं फक्त, एक संन्यायच्या विरोधात एक वाक्य त्यांचं दाखवायचं. अरे आरोप करता तुम्ही, खोटे नाटे आरोप करता, ठीक आहे, लोकांना पटणाऱ्या गोष्टी असं नाही. निळवंडे कसं झालं, काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. निळवंड्याकरता इथे इतिहास नानासाहेबांनी सांगत असताना सांगितलं ब्याण्णवला निळवंडीचं काम सुरू झालं, ब्याण्णव साली. ब्याण्णव ते पंच्याण्णव चांगलं काम चाललं, पंच्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत पुन्हा त्या कामाची गती मंदावली. नव्याण्णवला पाटबंधारे खातं मी राज्यमंत्री पद घेतलं, दुसऱ्या दिवशी काम चालू केलं आणि दोन हजार बाराला पूर्णपणे पाणी अडलेलं होतं. निळवंड्याला कुठेही मदत केलेली दिसत नाही, कुठंच मदत नाही ना पोरं ती लावून घेतली त्यांच्या संस्थेत, ना एखादा बिघाभर जमीन दिली, असं कुठेही नाही. कॅनलचे लोक म्हणायचे निळवंडे होणार आहे, बंधारा होणार आहे, पाणी येणार नाही. कॅनल केले, कॅनलला पाणी आलं. पुन्हा हे अडीच वर्ष आपल्याला मिळाले, त्याचा पूर्ण उपयोग आपण निळवंड्याकरता केला, पूर्ण उपयोग आपण केला. हा, आता नशिबान हे एवढं तर सोडायला म्हणून ते जनता श्रेय देणार आहे. निळवंड्याचा पाण्याचा विनियोग नानासाहेब आपल्याला त्याच्यावर बसायची कधी माझी तयारी, हे थोडेसे दोन महिने आता आपल्याला जरा व्यवस्थित करावं लागेल, थोडा वेळ कदाचित मला कमी मिळेल. आता इथून मुंबईला पोहोचायचे, दोन दिवस परत मिटिंग करायच्यात मला, धावपळ आहे माझी, धावपळ धावपळ हे सगळी चालू आहे. राज्यामध्ये मी जातोय निना ठिकाणी, एक दिवस चंद्रपूरला असतो तर दुसऱ्या दिवशी तिकडे कोल्हापूरला असतो, अशी परिस्थिती आहे माझी. मुंबईत असतो तर कधी लगेच नांदेडला जावं लागतं, अशी आहे परिस्थिती. जी जबाबदारी दिलेली आहे पक्षाने असेल किंवा सगळ्यांनी, ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करतो. त्या धावपळीत मी आहे, पण धावपळीत असलो तरी तुम्हाला विसरत नाही, लक्षात ठेवायचं. म्हणजे माझा एकही दिवस असा जात नाही की घुगरकरांना म्हणत असतो, विवेक भैयाला फोन करीत असतो आणि म्हणत असतो, बाबा काय रे, फार मोठी जबाबदारी घेतलेली आपण, इतिहास लिहिला जातोय, आपला इतिहास लिहिला जातोय, तो इतिहास चांगलाच झाला पाहिजे. पुढे लोकांनी म्हटलं पाहिजे का ते आले, चांगलं केलं तिने, हे खरंय असं म्हटले पाहिजे इतिहासामध्ये. कारण आमचा कोणताही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही. आम्ही येतो तुमच्याकडं तुमचं चांगलं करण्याकरता येतो, राहत्या भागात येतो, शिर्डी भागात येतो, नाही तर पाच त्या कोल्हार भागात जात असतो, तिथलं चांगलं काय करता येईल याच्याकरता जात असतो. लोक वाईट कसं करता येईल म्हणून पाहत असतात, आम्ही चांगलं कसं करता येईल हे पाहत असतो. हा मूलभूत फरक आहे.
त्यामुळं जितकं चांगलं करता येईल, जेवढी शक्ती आमच्यात असेल, परमेश्वराने जी ताकद दिली असेल, कुठलीही शक्ती असेल, तिचा पुरा पूर्ण उपयोग हा तुमच्या चांगलं करण्याकरताच करायचा, हे आम्ही ठरवलेलं आहे. एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगेन. पण तुमची साथ सुद्धा तशीच पाहिजे. आजारी पैलवान पुन्हा कुस्ती खेळायला लावायचा आहे, चार दिवस दोन खुराक दिल्या दिल्या म्हणायचं नाही तू खेळ कुस्ती आता, असं होऊन नाही चालत. थोडी ताकद अंगात यावं लागेल. तुम्ही एक पैलवान म्हणला, खरा पहिला चांगला पैलवान आहे, तो आजारी पडलाय मधल्या काळात, पुन्हा आम्ही खुराक घालतोय, काळजी घेतोय, व्यायाम करायला लावतोय, पण तुम्ही लगेच कुस्ती खेळायला लावली तर अवघड होईल. थोडे दिवस जावं लागतील, चार डाव सुद्धा तुम्हाला शिकवून जाऊ आम्ही, तसं जाणार नाही. आमच्या संस्था चांगल्या का, पोलिसांच्या संस्था चांगल्या का, त्याला कारण आमच्या लोकांनी जी शिस्त लावून दिलेली ना, त्या शिस्तीमध्ये आम्ही कधी खोट येऊ देत नाही तुम्हाला सांगतो, त्याच्यात चूक होऊ द्यायची नाही. म्हणून सगळ्या गोष्टी कशा चांगल्या चाललेल्या आपल्याला दिसत आहेत. उगा उलट्या पालट्या उद्योग आम्ही करत नाही. थोडंसं कटू असतं, कधी कधी कटू असतं, औषध कडू असतं, परंतु ते जर आजार बरं करणार असेल तर ते घेतलं पाहिजे. या गोष्टी विचार ठेवला पाहिजे. आणि म्हणून कदाचित थोडं तुळशी शिये सगळे सहन करताय तुम्ही, मी नाकारत नाही, परंतु ती आपण थोडी सहन करून तुम्हाला असं दिसल की आज जी स्थिती मागे होती त्याच्यामध्ये चैतन्य आलेलं आपल्याला दिसतं, बाजारपेठेला चैतन्य आलेलं दिसतं. राहत्याच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा हा कारखाना चालला तर किती बदल झाला विचारा तिथल्या व्यापाऱ्याला जाऊन, काय फरक झाला. पानपट्टीवाल्याला विचारलं नाही तर चहावाल्याला विचारा का फरक झाला का नाही तो धंद्यात. हा फरक सगळा अर्थव्यवस्थेला होत असतो. फक्त हे टप्प्या टप्प्यानं असं पुढं जात आपण जाणार आहोत. याच्याकरता थोडं कदाचित कोशिश सहन करायची वेळ आली तर ती सहन केली पाहिजे, परंतु आपल्याला काळजीपूर्वक हे जावं लागणार आहे. त्या पद्धतीने आपण ही वाटचाल करूया. काही गोष्टी आहेत, आम्ही बसतोय, पुन्हा बसतोय. दिवाळी बोर्ड म्हणजे काय मला काही समजलं नाही, परंतु <laughs> विवेक भैया आम्ही सगळे बसू, थोडेसे पैसे तरी मिळवण्याचा प्रयत्न केला तर अनेक गोष्टी लवकर ते वीस कोटीचं कर्ज जर ते उपलब्ध तिच्याकडून झालं तर अनेक गोष्टी सोप्या होऊ शकतील. परंतु एक लक्षात ठेवा की एक दिवस तुमचा जर आम्ही म्हणतो तसं चाला, व्यवस्थित पद्धतीनं चाललो आपण, काळजीपूर्वक चाललो, काही उद्योग काही कुठं न करता व्यवस्थित पद्धतीने गेलो, एक पाच वर्षानंतर ज्यावेळेस निवडणूक येईल ना त्यावेळेस तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रातले जे चांगले कारखाने त्यामध्ये आमचा कारखाना आहे, ते अभिमानानं तुम्ही सांगाल, एवढं तुम्हाला मी सांगा, ते सांगा. पण कधी पाच वर्ष काम करावं लागणार आहे, चांगलं काम करावं लागणार आहे. काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील, काही न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करायची असतील, त्या सगळ्या केल्या पाहिजे. चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर कशा घडल्या तपासलं पाहिजे, ते दोष दूर केले पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण करूया आणि त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं ही अपेक्षा या निमित्तानं करतो. आणि आता अनेक गोष्टी आहेत त्यावर काय मी बोलत नाही, तुम्ही चिठ्ठ्या दिल्या तरी, परंतु एक चांगल्या पद्धतीनं आपली सगळी वाटचाल करूया एवढंच मी सांगतो. तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.